शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचा महाएल्गार. बच्चू कडूंकडून सरकारला आज दुपारी 12 पर्यंतचा अल्टिमेटम. मागणी मान्य न झाल्यास रेल्वे जाम करण्याचा इशारा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तयारीला लागा, कोणावर विसंबून राहू नका, अजित पवारांची पक्षातील आमदारांना तंबी. मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना 70% नवीन चेहरे देणार, 60 पेक्षा जास्त वय असलेल्यांना उमेदवारी देणार नसल्याची माहिती समोर. आमदाराऐवजी 2-4 मंत्र्यांना कापा, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचं वादग्रस्त विधान. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापा, पण मागे हटू नका, तुपकरांचा इशारा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळत नसेल तर अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडून उपयोग नाही, सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा, हिंगोलीत सुजात आंबेडकरांचं वादग्रस्त विधान. बच्चू कडूंच्या आंदोलनामुळे नागपूर हैदराबाद महामार्ग जाम. नागपूरच्या चारही दिशेला होणारी वाहतूक प्रभावित. एक आंदोलक चक्कर आल्यानं ट्रॅक्टरमधून पडून जखमी. 1 नोव्हेंबरचा मोर्चा कुठून निघणार यावरून ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये विसंवाद. दोन्ही पक्षांनी लावलेल्या बॅनरवर मोर्चाचे ठिकाण वेगवेगळं असल्याचं समोर. आगामी निवडणूक महायुतीत एकत्र लढण्याची तयारी ठेवा, एकनाथ शिंदे यांचे मंत्र्यांना आदेश. अखेरचा पर्याय मैत्रीपूर्ण लढत, शिंदेंची भूमिका. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एकदिवसीय मुंबई दौऱ्यावर. इंडिया मॅरिटाईम वीक 2025चा करणार शुभारंभ. मॅरिटाईम लीडर्स परिषदेत मोदी करणार संबोधित. बच्चू कडूंच्या आंदोलनामध्ये सरकारकडून मंत्री बावनकुळे मध्यस्थी करण्याची शक्यता. चर्चेसाठी मुख्यमंत्री बावनकुळेंवर जबाबदारी देण्याची शक्यता.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.